मूर्तिजापूर तालुक्यातील लंघापूर हे गाव शंभर टक्के बुडीत क्षेत्रात गेल्यामुळं येथील नागरिकांची पाटबंधारे विभागाने दोन हजार अठरामध्ये संयुक्त मोजणी केली. त्यांचे घराचा मोबदला सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये मिळाला. परंतु मोजणी झाल्यानंतर अचानकपणे पंधरा ते अठरा नागरिकांच्या घराची मोजणी करून सुद्धा त्यांची खुली जागा दर्शवण्यात आली. त्यामुळं त्यांना शासनाचे आठ लक्ष अनुदानापासून वंचित केले. या आणि इतर मागण्यांसाठी लंघापूर येथील प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
दोन हजार अठरामध्ये मिटिंगनुसार ते हे बोलले होते माझ्यासोबत साहेब की बुवा तुमच्या घरात कोणी शिक्षणवाला असेल तर माझा मुलगा शिक्षणवाला होता, यानुसार तुम्हाला पाच लाख रुपये पाहिजे का प्रमाणपत्र पाहिजे. मी म्हटलं बा सर मला प्रमाणपत्र हवे आहे. यानुसार माझ्या मुलासाठी मी प्रमाणपत्र आज दोन हजार दोन हजार चोवीस पंचवीसही झालं, पण माझ्या घरापर्यंत प्रमाणपत्र पोचलं नाही ना पाच लाख रुपये पण मिळाले नाही.
म्हणजे तुम्हाला प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र मिळालं नाही का?
नाही.
मग आज उपोषणाला बसले ते काय मग कोणत्या मागणीसाठी तुम्ही उपोषणाला बसले?
हेच मागणी आहे की बुवा माझे प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र मिळावं, नाही तर मला पाच लाख रुपये मिळावं.